सलग 9व्या दिवशीही पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन सुरूच आहे. रात्री पाकिस्तानी सैन्यांकडून जम्मू काश्मीर सीमेवरती गोळीबार करण्यात आलाय. कुपवाडा, उरी आणि अखनूर भागात नियंत्रण LOC वरती गोळीबार करण्यात आलाय. भारतीय सैन्यांकडून पाक सैन्यालाही जशास तसं प्रत्युत्तर देण्यात आलं. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत जोडले. शिवाजी, आपण पाहतोय भारतीय सैन्याने मात्र प्रत्युत्तर दिलंय, मात्र हे सलग 9वा दिवस आहे. पाकिस्तान काही सुधारायला तयार नाही. सलग 9व्या दिवशी LOC वरती गोळीबार झालाय. काय अपडेट?
अगदी सातत्यानं पाकिस्तानकडनं अशा पद्धतीचा गोळीबार केला जात आहे. भारतीय जवानांकडनं देखील या सगळ्या संदर्भामध्ये एक जोरदार प्रत्युत्तर दिलं जात आहे. मात्र पाकिस्तानकडनं हे सातत्यानं का केलं जात आहे हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. दररोज रात्री अशा पद्धतीनं फायरिंग केली जात आहे, यामागे काही षडयंत्र आहे का असा देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. काल रात्री देखील आपण जर पाहिलं तर अशा पद्धतीचा गोळीबार झाला. कुपवाडा, उरी, अखनूर या भागामध्ये नियंत्रण रेषेवरती गोळीबार करण्यात आलेला आहे. LOC वरती हा सातत्यानं जो गोळीबार केला जात आहे त्याला भारतीय सैन्याकडून जशात तसं उत्तर दिलं जात आहे. मात्र या सगळ्या याच्यामध्ये भारताकडनं जेव्हा पाकिस्तानला ठोस असं उत्तर पहलगाम हल्ल्यानंतर दिलं जाईल, त्यानंतर पाकिस्तानचा या सगळ्या ज्या कुरापती आहेत त्या बंद होतील असं म्हणायला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण पाकिस्तानची जी खुमखुमी आहे ती भारत जिरवणार आहे. त्या सगळ्या संदर्भामध्ये भारताकडनं नवीन रणनीती आखली जात आहे. त्यामुळे सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती पाकिस्तान दररोज अशा पद्धतीने आगळीक करण्याचा प्रयत्न करतोय. मात्र त्याला ठोक उत्तर भारत सरकारकडनं आणि भारतीय लष्कराकडनं लवकरच दिलं जाईल असं सांगण्यात येत आहे.
नक्कीच शिवाजी, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.